डेस्टिनेशन समोर तुम्ही सह्याद्री बघताय, तिथून छान धबधबे, बाजूला रिव्हर.
हां. तो एकदम आपली कर्जत पनवेल रेल्वे आहे ना, त्याच्या एकदम बाजूलाच आहे आणि भिवपुरी वॉटरफॉल आणि त्याच्या खालीच असं हे सतरा एकरचं लँड पार्सल आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to our blog. आणि आज आपण परत एकदा आहोत ते कर्जतमध्ये. ओके, लास्ट आपण कर्जतचा व्हिडिओ बनवलेला, त्याच्यामध्ये आपण रिव्हर टच प्रॉपर्टी दाखवली आणि तुम्ही त्याला खूपच चांगला रिस्पॉन्स दिला. बरेचसे कॉल आलेले आहेत आणि डिस्कशन पण चाललेलं आहे त्याच्याबद्दल आणि अजूनसुद्धा लोकांना बऱ्याच वेगवेगळ्या प्रॉपर्टीजमध्ये इंटरेस्ट होता. अ, ती सत्तर गुंठ्याची प्रॉपर्टी होती, तर काही जणांचं म्हणणं होतं की अरे अ, छोटी प्रॉपर्टी पण बघ एखादी कर्जतमध्ये. तर तशीच एक छोटी प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि तीसुद्धा ना अ, कर्जत रेल्वे स्टेशनपासून फक्त आणि फक्त एक किलोमीटरवरती, दोन्ही बाजूला गावठाण आहे, डीमार्ट पाचशे मीटरवरती आहे आणि अ, समोरच मोठमोठे बिल्डिंगचे प्रोजेक्ट पण चालू आहे. इकडे माझ्या उजव्या हाताला आहे ना बंगलोचा प्रोजेक्ट आहे आणि अशी ही प्रॉपर्टी आहे, तुम्हाला दाखवतो. सो तुम्ही बघू शकता, हा असा एक वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. ओके, असा प्रॉपर एकदम जसं चौकोनी प्लॉट आहे आणि जसं तुम्हाला म्हटलं, आता तिकडे तुम्ही बघू शकता समोर, अ, समोर बघताय तर तिकडे सगळ्या बिल्डिंगचे प्रोजेक्ट चालू आहेत. ओके, आणि इथूनच डावीकडे आपल्याला इकडे डीमार्ट आहे आणि असा हा डेव्हलपमेंट. आणि इकडून बघा असा उजवीकडे रोड गेलेला आहे आणि रोडवरून पुढेच ना इथे आता बंगलो प्रोजेक्ट येतोय, मोठा बंगलो प्रोजेक्ट आहे. आणि हा जो मोठा डोंगर दिसतोय ना तो याच्या खालती बोगदा आहे. कर्जत पनवेल ट्रेनचा जो रस्ता आहे ना तर त्याला लागूनच हा प्लॉट आहे. हा जो प्लॉट आहे हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. इकडे त्याच्या जवळच हा बघा, हा इकडे सोळा गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्याच्याशिवाय तिकडे पलीकडे सत्तर गुंठ्याचा प्लॉट आहे. आणि तिकडून तुम्हाला ते बघा गाड्या चालल्या आहेत, तर तुम्ही रस्ता पण बघू शकता. ओके, सो असा शांत एकदम छान असा प्लॉट आहे. ओके, सो कोणाला बिल्डिंग बांधण्यासाठी पण, कारण ऑलरेडी सगळी डेव्हलपमेंट आजूबाजूला होते, डीमार्ट पाचशे मीटरवरती असल्यामुळे आणि अ, जवळ तुम्ही बिल्डिंग प्रोजेक्ट बघू शकता. आणि इकडे पण छानपैकी बंगलो प्रोजेक्ट होतोय. ओके, कारण रस्ता आता रेडी होतोच आहे, ऑलमोस्ट रेडी झालेलाच आहे. ओके, सो त्याच्यात लागूनच असा हा आपला वीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्याच्याशिवाय इथे रस्त्याला लागूनच इथे सोळा गुंठ्याचा पण प्लॉट आहे. तर सोळा गुंठे आणि वीस गुंठे तर तुम्ही एकत्र घेऊ शकता रोड टच आणि अ, एक तुमचा हा छत्तीस गुंठ्याचा छान प्लॉट होऊन जाईल. आणि अप टू you तुम्हाला इथे काय डेव्हलप करायचं आहे, तर कारण बाजूलाच मोस्ट प्रोबेबली एक बिल्डिंगचा पण प्रोजेक्ट येतोय, सो ते एक ॲडव्हान्टेज राहील इथे. ओके, सो बघा आता हा इकडे एक सत्तर गुंठ्याचा प्लॉट आहे. सो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, जर तुम्हाला असं व्हेरिएशन म्हणजे वीस गुंठे, सोळा गुंठे, सत्तर गुंठे, ओके, असे वेगवेगळे प्लॉट हवे असतील तरी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पण आयडियली हा वीस गुंठ्याचा प्लॉट सोळा गुंठ्याबरोबर देण्याचा प्लॅन आहे, कारण मग एकत्र याला पण रोड एक्सेस राहील आणि हा रोड टचच आहे. ओके, त्याच्यामुळे एक छत्तीस गुंठ्याचा छान प्लॉट बनेल आणि एक छान फार्म हाऊस पण इथे बनून जाईल, छान रो रोड टच. किंवा जर तुम्ही रिसॉर्ट वगैरे पण डेव्हलप करत असाल तर करू शकता. आणि इथे तर बिल्डिंगचा प्रोजेक्ट येतोय की तुम्ही इथे बिल्डिंगचा प्रोजेक्ट पण आणू शकता, कारण अ, जवळच आहे. बघा आता तुम्हाला ट्रेनचे आवाज येत असतील, कारण आताच इथून ट्रेन गेली. ओके, छोटीशी. ओके, आणि समोर तर सगळ्या बिल्डिंग्सच आहेत. आणि जसं तुम्हाला बोललो, हे जे सोळा, वीस आणि सत्तर गुंठ्याचा जो प्लॉट आहे ना तो एकदम आपली कर्जत पनवेल रेल्वे आहे ना त्याच्या एकदम बाजूलाच आहे. ओके, म्हणजे रोड कनेक्टिव्हिटी उत्तमच आहे. आणि इथे दिसतंय ते मागे आपलं हातिवली गाव. हा बघा, हा कर्जत पनवेल आणि त्याच्यामुळेच हे गाव आहे आणि गावाच्यामुळेच ते बघा तिकडून तुम्हाला लांबवर बघा आपला मेन रोड दिसतोय. ओके, जो रस्ता जातो कर्जत रेल्वे स्टेशनकडे. इथे सगळ्या अशा आपल्या बिल्डिंग्ज उभ्या राहतात. ओके, सो इथे लोक फ्लॅट घेतात विकत आणि या रस्त्याच्या पलीकडेच. ओके, तिकडून रस्ता आहे असा आणि इकडे हा बघा हा रस्ता जातो, आता कच्चा रस्ता आहे. ओके, आता इथे समोर दिसतो तर आपला हा सत्तर गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्या झाडाच्या खालती सोळा आणि वीस गुंठ्याचा. तुम्हाला सोळा गुंठे घ्यायचा असेल तरी घेऊ शकता रोड टच एकदम, किंवा वीस गुंठे घेतलात ना तरी सोळा गुंठ्यातून तुम्हाला रोड काढून दिला जाईल वीस गुंठ्यासाठी सेपरेट. पण जर तुम्ही एकत्रच घेतला छत्तीस गुंठे तर तुम्ही त्या जागेचा चांगलं सोनं करू शकता. आणि हा रस्ता असाच पुढे या डोंगराच्या पलीकडे बंगलोची स्कीम आली आहे, तर तिकडे बंगलो स्कीमला जाईल हा रस्ता. सो असं काहीसं एरिया आहे आणि अशी काहीशी आपली ही प्रॉपर्टी आहे. कशी वाटली तुम्हाला ही प्रॉपर्टी? सो बघा समोरून ट्रेन गेली आपली. सो ट्रेनच्या बाजूलाच आणि आपला मेन जो रस्ता आहे ओके, जो कर्जतवरून आपला मेन रस्ता कर्जत रेल्वे स्टेशनपासून कर्जतकडे जातो त्याच्या समोरच इथे असा हा प्लॉट अवेलेबल आहे. ओके, सो टोटल ही एक साडेतीन चार एकर जागा आहे. पण जरी तुम्हाला वीस गुंठे जागा हवी असेल, जरी तुम्हाला चाळीस गुंठे हवी असेल म्हणजे एक एकर, ओके, तरी ती तुम्हाला मिळून जाऊ शकते. आणि पूर्णच्या पूर्ण रोड टच वाडी वस्तीमधली आहे. हे जर तुम्हाला उद्या बिल्डिंग प्रोजेक्ट करायचा झाला ना तरी एकदम आयडियल अशी जागा आहे. आणि जर तुम्हाला छोटा प्लॉट हवा असेल तरी तुम्ही घेऊ शकता वीस गुंठ्याचा वगैरे. टोटल साडेतीन एकर आहे. आणि आता आपण आलो होतो एका दोन एकरच्या फार्म हाऊसवरती. ओके, आणि वेल कंपाऊंडेड अशी प्रॉपर्टी आहे, तुम्ही मागे बघू शकता. छान अशी पैकी आंब्याची झाडं लावलेली आहेत बघा. आणि इकडे एक छोटासा फार्म हाऊस पण त्यांनी बांधलेला आहे इकडे. आणि जागा दाखवतो तुम्हाला, थांबा. सो बघा तिकडून एंट्री आहे आणि एंट्रीच्या दोन्ही बाजूला अशी मस्तपैकी झाडं लावून ठेवलेली आहेत. इकडे बघा, इकडे आपली आंब्याची झाडं आहेत आणि सगळ्या बाजूने प्रॉपर कंपाऊंड केलेली अशी जागा आहे आणि एकदम सपाट. ओके, म्हणजे जर तुम्हाला उद्या फार्म हाऊस डेव्हलप करायचं आहे, ओके, किंवा तुम्हाला एखादा रिसॉर्ट टाकायचा आहे तर एकदम आयडियल अशी जागा आहे. हे बघा ना, आणि का हवा आहे बघा, अशी ओपन लँड आहे. समोर आपला मस्त छान सह्याद्री दिसतोय. ओके, आणि इकडे असं फार्म हाऊस आणि अशी झाडं लावून ठेवलेली आहेत. पूर्ण फार्म हाऊसमध्ये झाडं लावलेली आहेत. ओके, आता प्रेझेंट सिच्युएशनला म्हणजे पण तुम्ही जर इथे एक छान असं स्विमिंग पूल टाकलात तर तुम्ही आताच इथे एक रिसॉर्ट पण चालू करू शकता. पण मला असं वाटतं एकदम प्रॉपरली प्लॅन करून इथे तुम्ही छान रिसॉर्ट बनवू शकता. ओके, कारण बघा सगळं प्रॉपर कंपाऊंड केलेली जागा आहे, म्हणजे कुठेही लँड डिस्प्यूट नाही, डोक्याला कसला त्रास नाही. ओके, आणि इथे छानपैकी रूम्स वगैरे तुम्ही बनवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा हा रिव्हर टच प्लॉट आहे. तो या आता जवळच येतो रिव्हरच्या. तो जर तुम्ही पावसाळ्यात आलात तर पूर्ण धमाल प्लॉट आहे. <laughs> अजून काय पाहिजे सांगा. ओके, तरी आता आपण कडक उन्हाळ्याच्या टाईमला आहोत, म्हणजे आपला तुम्हाला माहिती आहे मे महिन्यात आपण आता हे शूट करतोय. आणि विचार करा पावसाळ्यामध्ये इथे काय अवस्था असेल. सगळ्यापैकी मस्तपैकी इकडे छान पाणीच पाणी झालेलं असेल, हिरवगार. आणि पाण्याच्या बाजूला जर तुम्ही असे इथे रूम्स काढल्यात मस्त जाऊन जाईल हा ना.
येस, नक्कीच.
ओके, एकदम आयडियल डेस्टिनेशन आहे.
खूप छान Ideal destination. समोर तुम्ही सह्याद्री बघताय, तिथून छान धबधबे, बाजूला रिव्हर आणि इथे तुम्ही छान असं प्लॅन करून स्विमिंग पूल जरी केला तरी बेस्ट होऊन जाईल.
हां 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 आणि हळूहळू तुम्ही हे रिसॉर्ट छानपैकी डेव्हलप करू शकता. आणि दोन एकरचं लँड पार्सल आहे एकदम. बघा झाडं पण आता बऱ्यापैकी मोठे झालेली आहेत.
सो बरीच जागा आहे तुम्हाला डेव्हलप करायला, ॲक्टिव्हिटीज इथे करायला.
हां, येस.
सो शेवटची प्रॉपर्टी बघितली, तुम्हाला कशी वाटली? ओके, आम्हालाच ती प्रॉपर्टी एवढी आवडली. ओके, रिव्हर टच.
येस,
आमच्याकडे पैसे असते तर आम्हीच विकत घेतली असती, पण आज एवढे पैसे नाही आहेत आपल्याकडे, कारण आमच्याकडे पैसे सगळीकडे विखरलेले आहेत आणि जेवढी मिडल क्लास माणसं आहोत.
नक्कीच.
पण या ती लास्ट दोन एकरची जी प्रॉपर्टी होती ना, river touch property, well compounded, भरपूर पाणी, ऑलरेडी एक छोटासा फार्म हाऊस आणि तिथे एवढं छान असं रिसॉर्ट डेव्हलप करता येऊ शकत ना, असमच. आणि आता आपण आलो ना तर ती कर्जतमधील आकुर्ल्यामध्ये आलेलो आहेत आणि कर्जत म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे ना, तर त्याच्यामध्येच ही जागा आहे. छप्पन्न गुंठ्याची जागा आहे, तर ती तुम्हाला दाखवतो. सो समोर तुम्ही बघू शकता सगळ्या बिल्डिंग्सच आहेत आणि तिकडे बघा तुम्हाला ट्रेनचा आवाज पण आलेला असेल. ओके, ते स्कायलाईन रिव्हर साईट म्हणून एक तिथे प्रोजेक्ट पण आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि हा असा रोड आहे इथून बघा, तिकडे पण प्रोजेक्ट चालू आहे. तर इथेच ही छप्पन्न गुंठ्याची जागा अवेलेबल आहे. ओके, छान अशी बघा छप्पन्न गुंठ्याची. आणि जर तुम्हाला बिल्डिंग प्रोजेक्टमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही ही जागा विकत घेऊन ठेवू शकता आणि डेव्हलप पण करू शकता. बघा समोरच ऑलरेडी लोक राहायला वगैरे आलेली आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे आता सध्या कर्जतला खूप भाव आला आहे, कारण कर्जत पनवेल रेल्वे चालू होते. आतापर्यंत कसा एक ट्रॅक होता, पण आता मल्टी ट्रॅक रेल्वे चालू होते. आणि तुम्हाला माहिती आहे पनवेल, खारघर इथे सध्या भाव आहे two B H K eighty lakhs, one crore असा. ओके, आणि जर वीस मिनिटावरतीच कर्जत आहे, एकदा कर्जत रेल्वे स्टेशन आलं की तर त्याच्यामुळे इथे रेट त्या मानाने खूपच कमी आहे. तर त्याच्यामुळे कसं एखादा बिल्डिंग प्रोजेक्ट बनवण्यासाठी ही जागा एकदम आयडियल आहे. ओके, सो या तो जर तुम्हाला इंटरेस्ट असेल या छप्पन्न गुंठे जागेमध्ये रोड टच एकदम जागा आहे आणि आजूबाजूला सगळे कॉम्प्लेक्स ऑलरेडी डेव्हलप झालेले आहेत. सो इंटरेस्टेड असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून व्हॉट्सअप करून याच्याबद्दल डिटेल्स जाणून घेऊ शकता. आणि welcome to another property. आज जे लँड पार्सल बघतो ना ते एवढे मोठमोठे आहेत ना. आत्ता जे लँड पार्सल मी बघतो ना ते आहे सतरा एकरचं लँड पार्सल आणि हा पूर्णच्या पूर्ण एन ए प्लॉट आहे. ओके, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट. ज्यांना एन ए प्लॉट आणि ॲग्रिकल्चर प्लॉट याच्यातला डिफरन्स माहिती आहे तर त्यांना कळलं असेल की याची व्हॅल्यू काय असेल ती. आणि याची व्हॅल्यू जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर अजून एक गोष्ट दाखवतो. सो समोरच बघा एक प्रोजेक्ट होतोय. ओके, ऑलरेडी हा प्रोजेक्ट रनिंग आहे. ओके, आणि याच्यामध्ये बरेच लोक सेकंड होम म्हणून इन्व्हेस्ट करतात आणि मला असं वाटतं त्याच्यातून त्यांना एक चांगलं रेंटल इन्कम पण मिळत असेल. आणि आपला जो प्लॉट आहे ना त्याच्या एकदम समोरच आहे. हा सतरा एकरचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी छान असं सगळ्यापैकी डोंगरच डोंगर आपले सह्याद्रीचे आणि पावसाळ्यात तर इकडे धमाल असणार. ओके, आणि हा सतरा एकरचा एन ए प्लॉट आहे, सतरा एकरचा. ही जी सगळी फ्लॅट जागा दिसते ना आपल्या डोळ्यासमोर तिथपर्यंत, ओके, तर ती ही एकच लँड आहे. ओके, सो जर तुम्ही कोणी मोठे इन्व्हेस्टर असाल तर ऑलरेडी गोळा येणे आहे आणि त्याच्यामध्ये आपण प्लॉटिंग करून आपण हे आरामात विकू शकतो. ओके, चांगल्या रेटने. ओके, सो जर इंटरेस्टेड असाल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो. ऑलरेडी जवळच प्रोजेक्ट होतोय, त्याच्यामुळे प्रोजेक्ट करायला काहीच हरकत नाहीये. इथून कर्जत रेल्वे स्टेशन इथून चार किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे. ओके, एवढ्याच जवळ जागा आहे आणि ही कर्जत कल्याण हायवे आहे ना त्याच्यापासून जवळच आहे. म्हणजे हार्डली आपण एक पन्नास शंभर मीटरवरती असू आणि एवढ्या जवळ आपला हा असा जागा आहे. ऑलरेडी रोड वगैरे सगळं आलेलं आहे प्रॉपरली. सो जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि बघा, अजून एक गोष्ट सांगायची राहूनच गेली, ती म्हणजे सगळ्यांनी भिवपुरी वॉटरफॉलचे व्हिडिओज बघितले असतील. मुंबईमध्ये राहणारा माणूस आणि ज्याला भिवपुरी वॉटरफॉल माहिती नाही असा भेटणार नाही, कारण सगळेजण भिवपुरी वॉटरफॉलला एन्जॉय करायला येतात. तर हा जो भिवपुरी वॉटरफॉल आहे ना, हे आपल्या लँड पार्सलच्या समोरच आहे. ओके, आणि भिवपुरी रेल्वे स्टेशन तर इथे बाजूलाच. ओके, म्हणजे तुम्हाला कर्जत रेल्वे स्टेशन एक चार किलोमीटर, भिवपुरी रेल्वे स्टेशन इथे बाजूला आणि संपूर्णच असा मस्तपैकी सह्याद्री आणि भिवपुरी वॉटरफॉल आणि त्याच्या खालीच असं हे सतरा एकरचं लँड पार्सल आहे. एने जर तुम्हाला इंटरेस्टेड असाल किंवा तुमच्या कोणत्या रिलेशनमध्ये ज्यांना इन्व्हेस्ट करायचे असेल, ओके, आणि नंतर मग प्लॉटिंग करून विकून द्याला तर आपण आहोतच मार्केटिंग करायला. ओके, सो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. आणि आता आपण आहोत कर्जत कल्याण हायवेवरती आणि हडपचा वडापाव तुम्ही खाल्लात का? ओके, प्रॉपर्टी बऱ्याच बघितल्या. आता जर आपण वडापाव खाऊया, खूप फेमस वडापाव इथला. वडापाव म्हणण्याचं काम चालू आहे. आणि हे बघा, इकडे हडपचा वडापाव आलेला आहे मस्तपैकी गरमागरम वडापाव. शुभ सकाळ. काल कर्जतवरून निघालो आणि त्यानंतर मग आम्ही आलो नवी मुंबईमध्ये आणि नवी मुंबईमध्ये पण माझ्या दोन तीन मीटिंग्स होत्या. So basically meeting lot of developers आणि तुम्हाला तर माहिती आहे मी शिफ्ट करतोय नवी मुंबईमध्ये, की कामोठे किंवा कळंबोलीला वगैरे शिफ्ट करण्याचं आता ऑलमोस्ट नक्की झालेलं आहे. आणि त्या संदर्भातच आता आपल्याला तिकडे रिअल इस्टेटमध्ये काम करायचं आहे. सो तिथे वेगवेगळे एरियाज आहेत. ओके, सो लाईक करंजडे म्हणा, पुष्पकनगर म्हणा, उलवे म्हणा, तळोजा म्हणा. ओके, सो हे जे एरियाज आहेत, ओके, तर तिथे मोठ्या प्रमाणात रिअल इस्टेट ऍक्टिव्हिटीज चाललेल्या आहेत. त्या रिलेटेड ओके बरेचसे डेव्हलपर होते, तर त्यांच्याबरोबर मीटिंग्स होत्या. ओके, सो त्या मीटिंग्स करे करेपर्यंत बराच उशीर झाला आणि रात्री घरी यायला पण उशीर झाला. सो जेवलो, झोपलो आणि चांगलाच थकलेलो. ओके, कारण सकाळी सकाळी आपण साडेसहाला निघालेलो आणि साडेपाचला कुठेतरी उठलेलो, त्यामुळे जागरण तर होतं आदल्या दिवशीचं, कारण मला रात्री उशिरा झोपायची सवय आणि सकाळी उशिरा उठायची सवय आहे. उशिरा म्हणजे दोनला झोपतो, नऊला उठतो, तर सात तासांची माझी झोप आहे. ओके, सो त्याच्यानंतर ते स्केड्यूल कुठेतरी बिघडलेलं. ओके, कारण किती लवकर उठायचं म्हटलं तरी रात्री लवकर झोपणं होत नाही. सो काल आलो आणि प्रचंड थकलेलो, तर त्याच्यामुळे झोपी गेलो आणि आता उठलोय. पण मला तुम्हाला प्रश्न विचारायचा होता की तुम्हाला पुष्पक नगर या एरियाबद्दल काय माहिती आहे आणि तुम्हाला काय वाटतं, it is a good area for a investment? Okay, कारण that is upcoming area. आपलं जे नवी मुंबई एअरपोर्ट आहे तर त्याच्या एकदम अपोजिटलाच आहे, म्हणजे एकदम जवळच आहे. आणि जेव्हा एअरपोर्ट चालू होईल तेव्हा त्या एरियाला भरपूरच डिमांड येणार असं वाटतंय. पण तरी सुद्धा मला जाणून घ्यायचं होतं की तुमचं त्याच्याबद्दलचं मत काय आहे पुष्पक नगरबद्दल, तर त्याच्याबद्दल तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगू शकता. आणि जर तुम्हाला कर्जतमध्ये प्रॉपर्टी घ्यायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तुम्ही कॉल करा. आणि कर्जतमध्ये बघितल्या या प्रॉपर्टी तुम्हाला दाखवल्या, अजून सुद्धा बऱ्याच प्रॉपर्टीज आहेत आता आपल्याकडे अवेलेबल. तर कुठे ना कुठेतरी तुम्हाला तुमची प्रॉपर्टी मिळून जाईल. ओके, म्हणजे तुम्ही ॲज अ डेव्हलपर म्हणून आहात, ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून आहात, तर तशा प्रकारच्या पण प्रॉपर्टीज आहेत. तुम्ही इंडिव्हिज्युअल लँड बायर आहात, ओके, की तुम्हाला एखाद्या फार्म हाऊससाठी लँड हवी आहे, तुम्हाला एखाद्या रिसॉर्टसाठी लँड हवी आहे, तर तशा प्रकारचे लँड्स पण अवेलेबल आहेत. सो म्हणूनच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याच्याशिवाय जर तुम्हाला अशाच प्रकारच्या प्रॉपर्टीज बघायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.